जास्तीत जास्त लोकांचा आवडता पराठा कोणता असं विचारलं तर त्याचं उत्तर आलू पराठा हेच येईल. गरमागरम चविष्ट आलू पराठा, लोणी आणि चटणी, वा क्या बात है. चला बघूया आलू पराठा करण्याची माझी सोपी आणि परफेक्ट रेसिपी. आलू पराठा अजिबात बिघडू नये यासाठीच्या खास टिप्सही मी सांगणार आहे. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. आलू पराठा करण्यासाठी हे सहा मध्यम आकाराचे बटाटे आपण वापरणार आहोत. कुकरमध्ये पाणी घालू, त्यात एक वाडगा ठेवून त्यात बटाटे ठेवू. बटाट्याचा आकार साधारण एकसारखा असावा. आपण साधारण हे एवढं पाणी घेतलंय. आता मोठ्या गॅसवर एक शिट्टी आणि बारीक गॅसवर तीन चार शिट्ट्या करून घेऊया. बटाटे शिजतायत तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊ. परातीत एक वाटी मैदा आणि एक वाटी कणिक घेऊ. त्यात मीठ घालू. दीड दोन टेबलस्पून तेल घालून तेल पिठाला चांगलं चोळून घेऊ. कणकेत असं थंड तेल घातल्यामुळे पराठा छान मऊ आणि खुसखुशीत होतो. पीठ आणि तेल चांगलं चोळल्यावर त्यात थोडं थोडं पाणी घालून नेहमीसारखी मऊसर कणिक भिजवून घेऊ. भिजलेली कणिक व्यवस्थित मळून घेऊन झाकून ठेवूया. ही कणिक कमीत कमी तासभर तरी भिजली पाहिजे. आता आपण पराठ्याचा मसाला करून घेऊ. मिक्सरच्या छोट्या भांड्यात अर्धा पाऊण टीस्पून जिरं घालू. कोथिंबिरीच्या कोवळ्या काड्या बारीक चिरून घेऊया. याचा पराठ्यात खूप छान स्वाद लागतो. काड्या अजिबात स्किप करू नका. मिक्सरच्या छोट्या भांड्यात काड्या आणि मीठ घालून हे सगळं बारीक करून घेऊ. हे बघा, मसाला छान वाटला गेलाय. आता यात सहा सात मिरच्या घालू. सतरा अठरा लसूण पाकळ्या घालून वाटून घेऊया. मसाल्याचा मस्त वास येतोय. कोथिंबीर चिरून घेऊ. आतापर्यंत बटाटे शिजलेत ते सोलून घेऊया. हे बघा, शिजलेला बटाटा असा दाबून बघा. तो जर चिकट वाटला तर Parathe नीट होणार नाहीत. बटाटा असा कोरडा लागायला हवा. आपण सगळे बटाटे सोलून आणि किसून घेतलेत. त्यात वाटलेला मसाला घालू. कोथिंबीर घालू. आलू पराठ्याला असा भरपूर मसाला आणि कोथिंबीर असली की मस्त चव येते. पराठ्याचं सारण छान कालवून घेऊ. आपण मसाला वाटताना घातलेलं मीठ थोडं कमी वाटतंय, अजून थोडं मीठ घालून मिक्स करून घेऊ. सारण अगदी परफेक्ट मऊ आहे. अशा वेळेस जर सारण जास्त चिकट वाटलं तर ते एकदा मायक्रोवेव्हमध्ये परतून घ्या किंवा त्याला थोडीशी तांदूळ पिठी लावून घ्या.
आतापर्यंत कणिकही छान भिजली आहे. हे बघा, कणकेचा गोळा मऊ करून घेऊन त्याची पारी करू. त्यात सारणाचा गोळा भरून घेऊ. पारी गोल फिरवत बंद करू. ही आपण उथळ पारी केली आहे. आता मी तुम्हाला खोल पारी करून दाखवते. कणकेच्या उंड्याची खोलगट वाटी करून घेऊन ती जास्तीत जास्त पातळ करून घेऊ. त्यात कणकेच्या दुप्पट सारण भरून वाटी गोल फिरवत त्याची टोकं जवळ आणू. मधून मधून सारण थोडं खाली दाबून पारी बंद करू. आता उंडा पिठात घोळवून हलक्या हाताने लाटून घेऊ. आलू पराठा पातळ किंवा जाड कसाही मस्त लागतो, फक्त त्यात सारण भरपूर भरलेलं असावं. आपला पराठा भाजायला तयार आहे. तापलेल्या तव्यावर पराठा घालू. खालून थोडा भाजला गेला की पराठा उलटवून घेऊन त्याला तूप लावू. थोड्या वेळात परत पराठा उलटवून वरूनही तूप लावून घेऊ. तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता. पराठा भाजल्याचा मस्त खमंग वास येतोय. आपला अतिशय चविष्ट असा खमंग आलू पराठा तयार आहे. नारळाची चटणी आणि लोण्याबरोबर एन्जॉय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा. वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking.